नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन येतो आहे. येत्या 2025च्या भरतीमध्ये हे तुम्हाला अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. 25 प्रश्न हे आपल्यासाठी घेऊन आलो आहे, परंतु आपल्या प्रत्येक प्रश्नापुढे 4 ऑप्शनमध्ये प्रत्येक ऑप्शनमध्ये प्रश्न हा लपलेला असेल. म्हणजेच या 25 प्रश्नांचे आपल्याला नक्कीच 250 प्रश्नांचा फायदा होणार आहे. दरवर्षी पोलीस भरतीत आपले थोर महापुरुष यांच्याविषयी 2 ते 3 प्रश्न हे येतच असतात आणि हे अशाच प्रकारे येत असतात. आपल्यासाठी हे 25 प्रश्न खूप मेहनतीने काढून आपल्यासमोर सादर करत आहे. तर चला तर मित्रांनो, प्रश्नांवर जाऊया. आजचा सेशनचा पहिलाच प्रश्न, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण सोसायटीची स्थापना कोणत्या सणाच्या दिवशी केली? मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी प्रत्येक वर्षी एक न एक प्रश्न आलेलाच आहे. त्यासाठी प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या आणि तुम्ही प्रश्न जर येत असेल तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये देऊ शकता. चला तर आपण ऑप्शनवर जाऊया. ऑप्शन तुम्ही वाचलेच असतील. तर या प्रश्नाचे उत्तर आहे दसरा, ऑप्शन सी असणार आहे. बघा तर मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 5 ऑक्टोबर 1919मध्ये साताऱ्यातील कार्ले या ठिकाणी सत्यशोधक समाजाची परिषद भरवली होती. जनतेच्या शिक्षणासाठी ही संस्था स्थापन केलेली आहे. तर 5 ऑक्टोबर 1919 रोजी दसऱ्याच्या दिवशी ही संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे. तर प्रश्न हा कधी कोणत्या दिशेने वळेल हे सांगता येणार नाही, त्यासाठी तुम्ही या प्रश्नावर अभ्यास जरूर केला पाहिजे. चला तर पुढचा प्रश्न घेऊ. प्रश्न पुढचा, लढाऊ राष्ट्रवादाचे जनक असे कोणास म्हटले आहे? लढाऊ राष्ट्रवादाचे जनक हा प्रश्न सोपा आहे, परंतु ज्यावेळेस आपण परीक्षेत प्रेशरमध्ये आपल्याला येणाराही प्रश्न आपण चुकून जातो. तर लढाऊ राष्ट्रवादाचे जनक हे वासुदेव बळवंत फडके हे आहेत. कोणी कोणी उत्तर दिलं असेल लोकमान्य टिळक, परंतु लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचा जनक असे म्हणतात. कधीकधी इंग्लिशमध्ये विचारून घेतात. भारतीय असंतोषाचा जनक म्हणजे फादर ऑफ इंडियन अनरेस्ट असे म्हणूनही तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. त्यावेळेस लोकमान्य टिळक हे उत्तर असणार आहे. चला तर पुढचा प्रश्न घेऊ. भारतीय ब्राह्मो समाज या संस्थेचे संस्थापक कोण? चला तर उत्तर द्या मित्रांनो कॉमेंट बॉक्समध्ये. भारतीय ब्राह्मो समाज या संस्थेचे संस्थापक कोण? तर मित्र याचे उत्तर असणार आहे केशवचंद्र सेन. केशवचंद्र सेन यांनी 1866, मित्रांनो 1866मध्ये भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली केशवचंद्र सेन यांनी. तर याच प्रकारे स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. आर्य समाजाची स्थापना यांनी मुंबई आणि लाहोर या ठिकाणी दोन ठिकाणी शाखा होती. 1875मध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ह्या जे संस्था आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजे, याच्यावरही प्रश्न येत असतो. नंतर सी जगन्नाथ शंकर शेठ 1852मध्ये, वर्षही लक्षात ठेवा मित्रांनो, 1852मध्ये बॉम्बे असोसिएशन या संस्थाची स्थापना केलेली आहे. नंतर दादाभाई नौरोजी यांनी 1866मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन या कंपनीची स्थापना केलेली आहे. त्याची शाखा मुंबईमध्ये होती आणि परदेशात लंडनमध्ये होती. तर मित्रांनो, वर्ष आणि संस्था याच्यावर प्रश्न हा नेहमी फसत असतो. चला तर पुढचा प्रश्न घेऊ. पुण्यात होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन नंबर बी, लोकमान्य टिळक. तर 28 एप्रिल 1916मध्ये इंडियन होमरूल लीगची स्थापना लोकमान्य टिळकांनी केलेली आहे. तर त्याचे अध्यक्ष होते जोसेफ बॅप्टिस्टा हे अध्यक्ष होते. होमरूल लीग ही ॲनी बेझंट यांनी स्थापन केलेली आहे, हे पण लक्षात असू द्या मित्रांनो. 25 सप्टेंबर 1916 रोजी मद्रासमध्ये ॲनी बेझंट यांनी स्थापना केलेली आहे. तर पुणा आणि मद्रास या दोन गावांचे नाव लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न घेऊ. स्त्री शिक्षणासाठी शारदा सदन ही संस्था कोणी काढली? त्याचं उत्तर आहे मित्रांनो पंडिता रमाबाई यांनी ही संस्थाची स्थापना पुण्यात काढली होती पहिले. नंतर टिळकांच्या ठिकाणावरून ते केळगाव जाऊन त्या ठिकाणी त्यांनी शारदा सदन ही संस्था चालू ठेवली. प्रश्न पुढचा, विनायक दामोदर सावरकर 1943मध्ये नागपूर विद्यापीठाकडून कोणती सन्माननीय पदवी देण्यात आली होती? तर मित्रांनो याचं उत्तर आहे डिलीट. तर विनायक दामोदर सावरकर यांना 1943मध्ये नागपूर विद्यापीठाकडून डिलीट ही पदवी देण्यात आली आहे. प्रश्न पुढचा, नखशिखांत इंग्रज म्हणून कोणत्या थोर पुरुषाला ओळखले जाते? बघा मित्रांनो, प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. 2025 पोलीस भरतीत हा प्रश्न येणारच. तर याचं उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी, उमेशचंद्र बॅनर्जी. यांना नखशिखांत इंग्रज असे म्हणतात. 28 डिसेंबर 1885 इंडियन नॅशनल युनियन ऐवजी इंडियन नॅशनल काँग्रेसचे नाव दिले. त्याचे पहिले अध्यक्ष हे उमेशचंद्र बॅनर्जी होते. बघा मित्रांनो, ही गोष्ट आपण लक्षात दिली पाहिजे. ज्यावेळेस इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली त्याचे अध्यक्ष हे उमेशचंद्र बॅनर्जी होते, पहिले अध्यक्ष. पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. 1919मध्ये अमृतसर येथे जालियनवाला बागेत 20,000 लोकांच्या सभेवर कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या आदेशाने गोळीबार करण्यात आला? तर याचं उत्तर असणार आहे जनरल डायर. तर मित्रांनो, 1919मध्ये दडपशाहीचा कायदा न जुमानता 20,000 लोकांची जालियनवाला बागेत एक मोठी सभा भरली होती. त्या सभेत ब्रिटिश अधिकारी जनरल डायरच्या आदेशाने गोळीबार झाला होता. प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची मुंबईत किती अधिवेशने झाली? हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. बघा तर 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. त्याचे पहिले अध्यक्ष आपण बघितलंच उमेशचंद्र बॅनर्जी आहेत आणि ही पहिली सभा ही मुंबईत भरली होती. असेच तर याचं उत्तर आहे option D 9. The study of the age नावाचे पुस्तक कोणी लिहिले? बघा मित्रांनो, जे जे थर पुरुष झालेले आहेत त्यांचे पुस्तकं, कविता, लेखन जे पण आहेत ते आपण लक्षात असलेच पाहिजे. प्रत्येक पोलीस भरती प्रत्येक वर्षी हे प्रश्न येतच असतात, ते येऊनही आपण लिहित नाही. त्याच्यासाठी मी विश्लेषणमध्ये तुम्हाला प्रश्न 4 ऑप्शन यांचे विश्लेषणमध्ये सांगत आहे. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी लॉर्ड रिपन. तर पुढचा प्रश्न घेऊ. 1870मध्ये पुणे येथे सार्वजनिक सभेचे संस्थापक कोण होते? त्याचं उत्तर असणार आहे गणेश वासुदेव जोशी. यांना सार्वजनिक काका म्हणूनही ओळखले जात होते, हे पण लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न घेऊ. इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कधी झाली? आत्ताच आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, उत्तर तुम्ही देऊ शकताय. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए 28 डिसेंबर 1885. प्रश्न 14, 1938 साली राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना कोणी केली? चला तर मित्रांनो, आपलं उत्तर असणार आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी 1938 साली हरिपुरा अधिवेशनात राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना केली आहे. तर त्याचे अध्यक्ष हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. या समितीत 15 सदस्य तर त्यांच्या 29 या उपसमिती होत्या. पुढचा प्रश्न घेऊ. महाराष्ट्र राज्यात सातारा येथे प्रतिसरकार कोणी स्थापन केले? तर याचं उत्तर असणार आहे क्रांतिसिंह नाना पाटील. पुढचा प्रश्न, 1925मध्ये काकोरी कट कशाशी संबंधित होता? मित्रांनो, हा प्रश्न अतिशय प्रचलित आहे, सोपा पण आहे, पण या ठिकाणी तुम्ही कन्फ्युजन असणार. काकोरी कट हा रेल्वेची लूट संबंधी आहे. हा एक कट आपण जे बी कट आहेत ते लक्षात असलं पाहिजे, जसं लाहोर कट, चितगाव कट, काकोरी कट, हे लक्षात असणं जरुरी आहे. चला तर पुढचा प्रश्न घेऊ. सागरा प्राण तळमळला या कवितेचे लेखन कोणत्या थोर पुरुषाने केलं? उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी, विनायक दामोदर सावरकर. पुढचा प्रश्न घेऊ. 31 ऑक्टोबर 1920 रोजी मुंबई येथे All India Trade Union Congress AITUC ची स्थापना कोणी केली? मित्र, उत्तर असणार आहे नारायण मल्हार जोशी. बघा मित्रांनो, 31 ऑक्टोबर 1920 रोजी मुंबई येथे आयटक हा शब्द लक्षात असू द्या, यावरील प्रश्न नेहमी हा येतच असतो. तर याचं उत्तर असणार आहे नारायण मल्हार जोशी. तर लाला लाजपतराय हे त्याचे अध्यक्ष होता, हे पण असं लक्षात असू द्या. लाला लाजपतराय हे आयटकचे पहिले अध्यक्ष होते. तर पुढचा प्रश्न घेऊ. वंदे मातरम या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? Option A Shivram Paranjpe, option B madam Bhikaji Cama, option C Fakindra Kumar Ghosh. Option या ठिकाणी चुकलं मित्रांनो, टायपिंग मिस्टेक. तर या ठिकाणी आपण ऑप्शन घेऊ श्यामजी कृष्णवर्मा. तर याचं उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी मॅडम भिकाजी कामा. बघा तर मित्रांनो, शिवराम परांजपे यांनी काळ हे वृत्तपत्र काढले आहे, तर बकिंद्र कुमार घोष यांनी युगांतर हे काढलं आहे. नंतर श्यामजी कृष्णवर्मा यांनी इंडियन सोशालिस्ट हे काढलं आहे लंडनमध्ये. पुढचा प्रश्न घेऊ. जंगल बचाव व मानव बचाव ही आंदोलन आदिवासी समाजासाठी कोणत्या थोर पुरुषाने केली?
तर याचं उत्तर असणार मित्रांनो सुखदेव उईके. पुढचा प्रश्न घेऊ. इसवी सन 1910मध्ये कामगार हितवर्धक सभा स्थापन झाली. या संस्थेचे संस्थापक कोण होते? तर उत्तर असणार मित्रांनो भिवाजी नरे. भिवाजी नरे यांनी 1910मध्ये कामगार हितवर्धक सभा स्थापन झाली, या संस्थेचे संस्थापक होते ते. पुढचा प्रश्न, 1928मध्ये प्रांतिक ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना नागपूरमध्ये कोणी केली? तर उत्तर असणार मित्रांनो रासूब रामभाऊ. पुढचा प्रश्न, इसवी सन 1921मध्ये ही जगातील पहिली धरण विरोधी चळवळ खालीलपैकी कोणती होती? उत्तर द्या मित्रांनो. तर ही चळवळ होती मुळशी सत्याग्रह. मुळशी सत्याग्रह हा फार प्रचलित होता. मुळशी सत्याग्रह हा नीरा व मुळा नद्यांच्या संगमावरील मुळशी धरणामुळे विस्थापित होणाऱ्या 54 गावातील शेतकऱ्यांसाठी हा उठाव होता. हा उठाव 16 एप्रिल 1921 रोजीपासून सुरू झाला. या सेनेचे ह्या चळवळीचे सत्याग्रहाचे मुळशी सत्याग्रहाचे बापट यांना सेनापती ही पदवी दिली गेली. त्यापासून त्यांना सेनापती बापट असे म्हणतात. ही लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न घेऊ. 1936मध्ये जळगाव जिल्ह्यातील फैजपूर येथे काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन भरले होते. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन बी पंडित जवाहरलाल नेहरू. तर बघा मित्रांनो, दादाभाई नौरोजी हे मुंबई अधिवेशनाचे अध्यक्ष होते, हे लक्षात ठेवा. पंडित जवाहरलाल नेहरू हे 1936मध्ये होते. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे 1934मध्ये हे अधिवेशनाचे अध्यक्ष होते मुंबईला. नंतर इंदिरा गांधी हे 1983मध्ये अध्यक्ष होते. तर मित्रांनो शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न बघू. 1909 साली सोशल सर्व्हिस लीग या संस्थेचे संस्थापक कोण होते? तर कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता मित्रांनो. उत्तर आहे ऑप्शन सी नारायण मल्हार जोशी हे होते. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आजचे 25 प्रश्न बघितले. यानंतरही भरपूर महत्त्वाचे प्रश्न आपल्यासाठी मी घेऊन येणार आहे. हे 25 प्रश्न तुम्ही जर PDF केली याची तर फार महत्त्वाचे आहे. या 25 प्रश्नांमध्ये 100 ते 150 प्रश्न तुमचे यात आहेत. नंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हे PDF दिलेले आहे, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला रोजचे व्हिडिओ मी देणार आहे. तुम्ही जर रोजचे व्हिडिओ बघितले तर दर दिवशी तुमची 5 मार्काची का होईना तुम्हाला मदत होईल. 5-5 मार्क असे 100 मार्क तुमचे मी कव्हर करणार आहे. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.